नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
व्यवसायानिमित्त भारतभर विखुरलेल्या गलाई बांधवांना आजपर्यंत खूप त्रास झाला, आता इथून पुढे होणार नाही. तसेच गोरगरिबांसाठी एक हात मदतीचा हा उपक्रम अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून राबवणार असल्याची माहिती असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष अनिलशेठ पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज विटा शहरामध्ये आम्ही एक छोटीशी मीटिंग ठेवलेली आहे आणि यामध्ये संपूर्ण भारतभरामध्ये आपल्या दुष्काळीग्रस्तातील सर्व गलाई बांधव, ज्वेलर्स व्यापारी, हॉलमार्क सेंटरचे व्यापारी आणि अन्य व्यापारात असलेले सगळे महाराष्ट्रातील बांधव यांनी फार मोठा विश्वास ठेवून अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन या संघटनेची सदस्यता घेतलेली आहे आणि लाखोंच्या संख्येने आज आमच्यावर विश्वास ठेवून आपल्या भारतभर विखुरलेले सर्व गलाई बांधव आमच्याशी जुडलेले आहेत. तर आता मला सर्वप्रथम मी मनापासून त्यांचा आभारी आहे की आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठेही आपण एकत्रित नसल्यामुळे भरपूर त्रास झाला आहे व्यापाऱ्यांना आणि आता इथून पुढे कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही याची मी इथं गवाही देतो. आणि इथून पुढे सर्वांना आव्हान बी करतो की आपण आपल्या दुष्काळग्रस्त भागातून आपल्या जगण्यासाठी आणि आपल्या परिवाराला जगवण्यासाठी आपण बाहेर जाऊन व्यापार करत होतो आणि अशा प्रकारे आपण येऊन इथं आपल्या महाराष्ट्राच्या या मातीचं नंदनवन केलेलं आहे. पण यामध्ये आपल्या लोकांना भरपूर त्रास झाला आणि त्रास होण्याचं कारण असंघटितपणा. संघटित असल्यामुळे हा त्रास कमी होईल. दुसरं मला असं सांगायचं की आतापर्यंत केंद्र सरकारच्या योजना भरपूर आलेल्या आहेत, पण आपल्या व्यापारात कुठेही त्या योजनांचा लाभ मिळालेला नाही. तर आमच्या संघटनेच्या वतीनं येणाऱ्या काळात भविष्यात लवकरच आमच्या या व्यापाराला लघु उद्योगचा दर्जा मिळावा, रिफायनरीचा दर्जा, रिफायनरीला लायसन्स मिळावं, बुलियनला लायसन्स मिळावं आणि आम्ही रिफाईन करून सोनं देतो, त्याच्यावर आम्ही सिक्का मारतो, तोही आमच्याकडे कुठेही सरकारच्या अधीन नसल्यामुळे आम्हाला त्रास होतो. तर आम्ही सरकारच्या विभागाच्या मंत्र्यांना आम्ही रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या लाखो लोकांचा हा प्रश्न आहे आणि या प्रश्नावर आम्हाला मदत करण्यासाठी म्हणून केंद्र सरकारच्या ज्या अटी असतील, ज्या विभागाच्या मान्यता असतील, त्या मान्यता आम्हाला द्याव्या आणि त्याच्या अधीन आम्ही आमच्या व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो की सरकारला जे आपल्या दुकानात आपण काम करतो तो आपण सरकारला दाखवलं पाहिजे की आम्ही ही काम करतोय आणि आम्ही त्याच्यावर टॅक्स देतोय. आपली भरपूर लोक अजून टॅक्सच्या आधारित नाहीत, भरपूर लोक याच्यामुळे काम वाढवू शकत नाहीत आणि व्यापार वाढवण्यासाठी सरकारच्या अधीन काम केलं पाहिजे. आणि काम करत असताना बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतंय, म्हणून आम्ही संघटनेची स्थापना केलेली आहे आणि या संघटनेच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष मनोनीत करून प्रत्येक राज्याची संघटना बनवून आम्ही राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये पूर्ण संपूर्ण देशभरातील बांधवांना एकत्रित करून येणाऱ्या भविष्यात आम्ही भरपूर प्रयत्न करणार आहे. आणि आता कानपूरमध्ये जी घटना घडली होती, कानपूरमधल्या घटनेचा मी निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांचा बी निषेध करतो की त्या बाजारात काम करत असताना तिथलं काहीतरी उचलून घेऊन यायचं, गायब व्हायचं, अशा लोकांना कुठेही आमच्या संघटनेमध्ये आम्ही मदत करणार नाही आणि अशा लोकांनी अशा प्रकारचं काम करू नये. माझी सर्वांना विनंती आहे की कुणाला कुठं त्रास होत असेल, कुणाला कुठं अडचणी येत असेल ते आम्हाला सांगाव्यात, पण अशा पद्धतीचं काम करू नये. दुसरं, आम्ही एक हात मदतीचा म्हणून आपल्या प्रत्येक बांधवांचा 1 रुपया आपल्या संघटनेला घेणार आहे. संघटनेच्या अकाउंटवरती 1 रुपया अशी मदत घेणार आहे आणि त्या मदतीच्या पोटी लाखो लोक जुडली जाणार आहेत येणाऱ्या भविष्यात लवकरच. आणि त्या मदतीचा जो निधी गोळा होईल तो गोरगरिबांच्या मदतीसाठी, सांगली जिल्ह्यातल्या गोरगरिबांच्या मदतीसाठी लावण्यात येणार आहे. आणि त्याचा कमीत कमी 10 लाखाहून जास्त गलाय बांधव आपले आहेत आणि 10 लाखाहून जास्त गलाय बांधवामध्ये त्यांच्या फॅमिली मेंबर जोडले तर करोडात होतात. करोडो लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, म्हणून आम्ही संघटनेत सक्षम आणि चांगले पदाधिकारी नियुक्त केलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक माणसापाशी आम्ही पोचणार आहे आणि सर्वांच्या मदतीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आतापर्यंत ज्या संघटना बनल्या त्या पदाधिकाऱ्यांचं बी मी स्वागत आणि अभिनंदन करतो की तुम्ही आतापर्यंत भरपूर लोकांची सेवा केली, म्हणून आतापर्यंतचा बिझनेस आपला गलाई बांधव आतापर्यंत सुरक्षित राहिले, त्यांचा बी मनापासून आभारी आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.